राहुल 22 वर्षाचा तरुण. त्याला आई नाही. वडिलांना व भावाला मदत व्हावी म्हणून हरियाणामधील फॅक्टरीमध्ये तो कामाला लागला. एका यंत्रात त्याचे दोन्ही हात कापले गेले. हातावर पोट असलेल्या भावाने त्याला त्या परिस्थितीमध्ये सांभाळलं. राहुलने जिद्द सोडली नाही. हात प्रत्यारोपणाविषयी कुठून कुठून झगडून माहिती मिळवली आणि कियम रुग्णालयात गाठलं. गेल्या वर्षी राखी पौर्णिमेच्या दिवशी या मुलाला दान मिळालेले दोन्ही कृत्रिम हात लावण्यात आले होते. ही बातमी दिल्यानंतर पुढे अनेकदा तो कसा असेल हा विचार यायचा. वेगवेगळ्या पद्धतीने ते शोधण्याचा प्रयत्न करूनही किएमने पत्ता लावू दिला नाही. रुग्णालयाने त्याला जवळजवळ 8 महिने सांभाळले. बाहेर तर्कवितर्क लावले जात होते, तरीही त्याला प्रतिसाद दिला नाही. काल या शस्त्रक्रियेला 1 वर्ष पूर्ण झाले. राहुलच्या त्या हातात आता संवेदना आली आहे. लाखो रुपये व त्यानंतर प्रत्येक महिन्याला करावा लागणारा औषधांचा हजारो रुपयांचा खर्च केएम सारख्या रुग्णालयाने हलका केला. अनेक जण पाठीशी भक्कमपणे उभे राहिले. डॉक्टर विनीता पुरी, आपण आपलं काम करावं, गाजावाजा कशासाठी? इतकी आव्हानात्मक गुंतागुंतीची शस्त्रक्रिया. अनेकदा प्रसिद्धीसाठी PR करणारे व पाठीमागे लागणारे अनेक चेहरे डोळ्यासमोर आले. डॉक्टर पुरींनी काल राहुलच्या त्याच प्रत्यारोपणाचे केलेले हातावर राखी बांधली. त्यांनी शिक्षण पूर्ण करावे म्हणून ते आता पाठपुरावा करतात. पैशाचं सोंग राहुलला आणता येत नाही, तरीही या अडचणीतून मार्ग निघेल हा विश्वास त्याला आहे. राहुलला सहज विचारलं, तुला जो हात लावला तो कोणाचा आहे? दाता कोण ते त्याला ठाऊक नाही, पण त्याला बसवलेला हात आहे एका मुलीचा. तो म्हणाला, मला आई नाही, हा हात तिचाच जणू असं वाटत आहे. परिस्थितीने गांजलेला, शिक्षण नसलेला, पण आयुष्यात कोणत्याही परिस्थितीला टक्कर देणारी माणसं आपल्याला बळ देत राहतात. राखीच्या नावाखाली बहिणीला डावलून स्वतःचा वाटा पक्का करणारे अनेक जण अवतीभोवती असतात. त्याच गर्दीत असते रक्ताची नसलेली डॉक्टर पुरींसारखी बहीण. ओळख पाळख नसलेल्या या तरुण मुलासाठी ती भक्कमपणे उभी राहते, निरपेक्षपणे मदत करते. धन्यवाद.